कधी कीर्तनाला जात नव्हता. फायदा सांगतो बरं का, एकदा कीर्तनाला आल्याच्या नंतर कसा फायदा होतो. कीर्तनाला जात नव्हता, बायकोने सांगितलं 8 दिवस झालं सप्ताह चालू आहे, कधी आयुष्यभर कीर्तन ऐकलं नाही, भजन ऐकलं नाही, काही नाही केलं. आज चला म्हणे आळंदीच्या महाराजाचं कीर्तन आहे, झी टॉकीजला कीर्तन ऐकलेलं आहे. नाही म्हणला, कधी आयुष्यात कीर्तनाला आलो नाही म्हणला, आज सुद्धा येणार नाही. नाही म्हणली, यावाच लागल. स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राजहट्ट महाराज त्या ठिकाणी पूर्ण करावं लागतं. त्यावेळेस सांगितलं तू जा पुढं, पुढं जा सांगितलं. महाराज कीर्तनाला आली आणि कीर्तनाला आल्याच्या नंतरच कीर्तन सुरू झालं आणि हा आला अर्ध्यातून महाराज. आणि कीर्तनातला विषय चालू झाला की पूर्वीच्या काळामध्ये साधुसंत गावात गेल्याच्या नंतर, वारकरी गावात गेल्याच्या नंतर लोक कट्ट्यावर बसलेले त्यांना कसे हिनवायचे, आले का पोट भरे, बरेच महाराज त्या ठिकाणी अनेक अनेक संज्ञा महाराज त्या ठिकाणी अशा पद्धतीनं हा विषय चालला होता. आणि असा विषय चालत असताना तो आला अर्ध्या कीर्तनामध्ये. आणि अर्ध्या कीर्तनात जसा आला मंडपाच्या बाहेर उभा राहता आणि विषय महाराजाचा चालू होता, आले का आले का म्हणल्यानंतर त्याला असं वाटलं कधी कीर्तनाला येत नाही, भजनाला येत नाही, आणि महाराजांनी आल्या आल्या आले का, महाराजाचा विषय बदलला, महाराजाचा विषय बदलला. तो म्हणला खाली थोडं बसू, मागच बसायला लागला. महाराज बसले का, आलं लक्षात? असं बोलल्याच्या नंतर महाराज म्हणला अर्ध कीर्तन राहिले. महाराज काय कचाट्यात सापडल्या सोडणार नाही म्हणला, अर्ध कीर्तन अजून राहिले म्हणला 1 तास. जेच काय महाराज उठला, महाराजाचा विषय पुन्हा बदलला, निघाले का, जेच काय पळत जेच का गेला महाराज त्या ठिकाणी चिंग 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 चिंगाट पुन्हा म्हणला कीर्तनाला यायचं नाही. जेच गेला घरी, गोठ्यामध्ये जाऊन झोपला, बास टाकली होती, चादर पांघरली आणि झोपला. आणि बायको कीर्तन झाल्याच्या नंतर आली, जेच का चादर ओढली, का हो कधी कीर्तनाला येत नाहीत, भजनाला येत नाहीत, आज कीर्तनाला येत मधूनच आले, काय म्हणला तुमच्या कीर्तनामध्ये आले का, बसले का आणि निघाले का, काय एवढंच कीर्तन आहे म्हणला, काय कीर्तनात नाही तुमच्या. ती म्हणली तुम्हाला कीर्तन कळणार, झोपा. झोपला आणि त्याला होती रात्री उष्णाची सोय महाराज त्या ठिकाणी. झोपला आणि रात्रीच्या 3-3:30 वाजता महाराज त्या ठिकाणी त्या गावाच्या कडकडेने 15 चोर चालले होते आणि गोठ्याच्या कडनं जात असताना याचं कीर्तन सुरू झालं. आले का, आले का म्हणल्याच्या नंतर जे 15 चोर होते म्हणले, नक्की इथं कोणीतरी आहे म्हणले. खाली दबायला गेले महाराज गोठ्याच्या आडोशाला. बसले का, बसले का म्हणले. त्या चोरांनी विचार केला, म्हणलं इथं नक्की कोणीतरी आहे आणि काठ्या घेऊन नक्की मार आल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी जेच महाराज निघाले, पुन्हा कीर्तन सुरू झालं. निघाले का? जेच गेले, पुन्हा पठारवाडी गावामध्ये आले नाही. हे लक्षात ठेवा. म्हणजे एक दिवस कीर्तन ऐकल्याच्या नंतर महाराज हा फायदा होतो. म्हणून त्या ठिकाणी कीर्तनाला आलं, भजनाला आलं तर या ठिकाणी टाळा टाळी लोपला नाद, अंगोअंगी मुराला छंद, भोग भोगिताची आटला भेद, ज्ञान गिळोनी गावा गोविंद. तुम्हाला मला नको चांगलं कीर्तन येईना का, नको भजन चांगलं येईना का, परंतु सत्संग जर असेल महाराज त्या ठिकाणी बघा, ज्ञानोबराचा सोहळा महाराज त्या ठिकाणी ज्ञानोबराचा संगतीमध्ये नुसता रेडा गेलाय, लक्षात ठेवा, रेडा वेद बोलला. आलं का लक्षात? तुम्ही आम्ही तर कळणारे आहोत महाराज त्या ठिकाणी. तुम्हाला आम्हाला चांगली बुद्धी आहे, लक्षात ठेवा, चांगलं करण्याची, चांगलं कळण्याची बुद्धी आहे. म्हणून ज्ञानोबाराच्या संगतीमध्ये रेडा गेला, वेद बोलला, भिंत जड गेली, चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गेचा सांगाते ज्ञानोबा माझा. परंतु त्या संघामध्ये गेलं पाहिजे आणि त्या संघात गेल्याच्या नंतरच तुम्हाला मला हे घडत असतं. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी, अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
होय तेरा बेड़ा पार रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतांच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतरच तुम्हाला.
तुम्हाला आम्हाला आनंद मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. नाही तर इतरत्र तुम्ही आम्ही किती आनंदाचा शोध घेतला, सुखाचा शोध घेतला, सुखाची साधनं भरपूर आहेत, हे लक्षात ठेवा. सुखाची साधनं आज मुबलक आहेत, हा पावला पावलावर आहेत, परंतु जीवनामध्ये समाधान, जीवनामध्ये आनंद जर कुठं असेल तर तो म्हणजे साधू संतांच्याच चरणावर आहे. म्हणून ऐका, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद. भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद. हा आनंद साधू संतांच्या समवेतच आहे, हे लक्षात ठेवा. तिथं लाज नाही, काय नाही महाराज. त्या ठिकाणी एकमेकाला आलिंगन साधू संत देतात महाराज त्या ठिकाणी. म्हणून त्या संघामध्ये, त्या रंगामध्ये रंगलं पाहिजे. आणि तुम्ही आम्ही संसाराच्या जर रंगामध्ये जर रंगलं तर नक्कीच महाराज त्या ठिकाणी ऐका, जसा पतंगा दीप्ती आलिंगन, त्याच पद्धतीने तुम्ही आम्ही संसाराचा जर संग केला तर नक्कीच तुम्हाला आम्हाला तव तो होय बाधक.